नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. तर स्वयंपाकाला चालू केले. बापरे, इकडे आमची चिमणी नटून तयार शाळेत जायला. हाय, इकडे या. संपलंय ते. इकडे बघ, इकडं कसं आवरलंय बघा शाळेचं त्यांनी. तपलं तपलं फक्त पाणी तिला दिलं आंघोळीला नेऊन आंघोळ केली, शाळेची ड्रेस घातला, डोकं विचारलं तेल लावून, मस्तपैकी क्लिप लावले.
तेल नाही लावलं.
तेल नाही लावलं ना?
रात्री चपाचपात लावलं.
हो, रात्री चपाचपाच लावलेलं. अनुष्काचं चाललंय आवरायचं. आणि इकडं मेथीची भाजी घातली आहे, झाली आहे मेथीची भाजी, कणिक मळली आहे. इकडं चपात्या करायच्यात आपल्याला. पोरींचं द्यायचं आवरून. आता पार साडेआठ पावणे नऊ वाजले ते इथं चिवला जावं लागतं दहा सव्वा दहाच्या आसपास.
असले तर बघून येते.
काय अन्नाचं तुला ऐक की ह्याची पोळी करायची का?
अन्नाचं.
शेंगदाण्याचा कूट आणि गुळ.
पोळी नाही, मला वाटलं अंड्याची पोळी.
अंड्याची पोळी नाही ग.
मग?
कुठे चालली?
अन्नाला.
करू का सांग मला? करू ना. तर छान लागते शेंगदाण्याचा कूट आणि थोडस गुळ चिरून छान लागते की.
कुठं नको टाकू.
झाली आता भाजी, चपात्या लाटायच्या. चला तर चाललंय निवांत असं. आज जा बाहेर ये, आज जा बाहेर ये असं करावं लागतं सारखं. आता बाकीचं इथं आणून ठेवले तरी पळपूट बेलणं राहिले माझ्याकडून आणायचं. इकडे तवा ठेवलाय, चपात्या लाटते. बघूया अनुष्काचं उरकले, अनुष्का काढेल पुढं व्हिडिओ. चला तर चाललंय असं सकाळ सकाळचं नियोजन. सकाळ कुठली राहिली आता, साडेआठ पार पावणे नऊ वाजत आले तर इथं. चुलीवर जरा वेळ लागतोय. वेळ म्हणजे कसं आंघोळीचं पाणी तापवायचं, तिथून पुढं चहा आणि मग नंतर स्वयंपाक असं होते. पळपूट बेलणं आणायचे. अनुष्का उरकलं का? चला तर. आणि बाहेर स्वयंपाकही तेव्हापासून आहे ना, घरात जास्त राडा होत नाही, पण तरी पण पुसावं लागतं. तर असं रानात घर आहे त्याच्यामुळं धूळ ही असतेच, ते करावं लागतं सारखं स्वच्छ. रोजची रोज पुसावं लागतंच तरी पण. चल की ग.
तर इकडं अनुष्काचं जेवण चाललंय. काय म्हणते अनुष्का? अनुष्काचं पण आवरलं सगळं छानपैकी. आणि ती पार ती तर पार दप्तर अडकून टिफिन बॅग स्वतः डबा भरून बॉटल भरून भर.
मम्मी मग तू पण तेलकट भरून
इकडे ये, चल इकडे लवकर.
बाय.
बघा कशी तयार झाली. डबा, बॉटल, टिफिन बॅग, बॅग, शाळेचा गणवेश, जिपऱ्या बिपऱ्या साफ करून. Bye bye.
Bye.
चल चालली शाळेत.
माकड बसले तुझ्या डोक्यावर.
बसू दे माझ्या डोक्या माकड. काय म्हणते अनुष्का? काय नाही, पंधरा ते सव्वीस जानेवारी आली सारी बरं का, सव्वीस जानेवारी आली.
हम्म.
झाली का डान्सची ह्याची प्रॅक्टिस झाली? तर चाललंय जेवण अनुष्काचं, मेथीची भाजी आणि चपाती.
आ-
हिला काही साखरेची ही नाही केली, तिने अर्धी खाल्ली, अर्धी डब्यात बांधून नेली. तिच्या मैत्रिणीला आवडते म्हणले, अनय्याला आवडती.
माझ्या पण मैत्रिणीला आवडती.
करू का मग?
नाही.
का नको करते ना तर एक वेगळं तरी जरा.
जरा
तर चला चाललंय स्वयंपाक करत करतच व्हिडिओ काढते. सात आठ चपात्या लाटले, डबा बांधल्यात आणि अजून पाच सहा करायचे.
ती दररोज आणती साखरेची.
असू द्या, दूर लागतंय, चुलीचा जाळ विजलाय.